राज्याचे महत्त्वाचे नेते आणि रत्नागिरीचे आमदार उदय सामंत उपमुख्यमंत्री होणार अशी जोरदार चर्चा आहे. सोशल मीडिया तर अशा पोस्टनी भरून गेला आहे. उदय सामंत यांना याबाबत आम्ही विचारलं, त्यांचं उत्तर असं होतं.
नाही, मी प्रचारामध्ये देखील सांगितले की सोशल मीडियावर येणाऱ्या बातम्या या सगळ्याच गृहीत धरून मारून कुणी चालू नये. सरकार स्थापन करण्याच्या संदर्भातले सगळे निर्णय हे शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे बातमी काय चालली याच्यावर मला काहीच बोलायचं नाही, परंतु आमचे नेते हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. मी शिवसेनेमध्ये काम करतो, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून ज्या पक्षाचा कार्यकर्ता असतो त्या पक्षाचा नेता हा मोठ्या पदावर बसावा ही प्रत्येकाची इच्छा असते आणि तीच माझी इच्छा आहे.
महाविकास आघाडीवाले 2 दिवसामध्ये ईव्हीएम विरोधात आंदोलन उभारणार संपूर्ण महाराष्ट्रभर, याकडे कसे पाहता खरोखरच?
आता दुसरं काय करणार आहेत ते? काहीतरी दाखवलं पाहिजे. पण कालच सुप्रीम कोर्टानं EVM नको बॅलेट पाहिजे ही काय जे पिटिशन होतं ते नाकारलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये जाऊन आंदोलनं जर कोण करत असतील तर त्यांना भरपूर वेळ आहे ना आता. फक्त ह्या सगळ्या वेळामध्ये आपले जे निवडून आलेले आहेत ते दुसरीकडे जाणार नाहीत याची खबरदारी त्यांनी घ्यावी.